मी शेवटी जय गुजरात म्हणालो कारण एकनाथ शिंदे यांनी दिलं स्पष्टीकरण. ठाकरेंनाही डिवचलं. नक्की एकनाथ शिंदे जय गुजरात का म्हणाले, सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य करण्याच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या वादाने मराठी विरुद्ध अमराठी असे रूप घेतले. त्यातच मराठी न बोलल्याने काहींना मारहाण करण्याचे प्रकार घडले. प्रसिद्ध व्यावसायिक सुशील केडिया यांनी मराठी प्रेमींना डिवचणारे विधान केले. त्या दरम्यान पुण्यातील एका कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाषणाच्या शेवटी जय महाराष्ट्रानंतर जय गुजरात म्हणाले. या मुद्द्यावरून विरोधकांनी टीकेची झोड उडवली आहे. यावर आता एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रियासुद्धा दिली. पुण्यात पिढ्यानपिढ्या राहणाऱ्या गुजराती बांधवांनी एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारले आहे. त्यात सर्वसामान्य लोकांना विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मी नेहमी जय हिंद जय महाराष्ट्र म्हणत असतो. जय हिंद हा देशाचा अभिमान तर जय महाराष्ट्र हा राज्याचा अभिमान. त्या शेवटी मी जय गुजरात म्हणालो कारण समोरची सगळी लोकं गुजराती समाजाची होती आणि त्यांनी वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या या महाराष्ट्राला आपली कर्मभूमी मानली आहे. तिथे जो प्रकल्प उभा राहिला आहे तो सर्व लोकांसाठी आहे. त्यामुळे त्यांची प्रशंसा करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी मी तसे म्हणालो, असं स्पष्टीकरण एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. माझ्या या वक्तव्यानंतर जे लोक टीका करण्याचं काम करत आहेत त्या लोकांबद्दल मी जास्त काही भाष्य करू इच्छित नाही. जिनके घर शीशे के होते वो दूसरे के घर पे पत्थर नहीं मार करते, असा सनसनीत टोला शिंदे यांनी ठाकरे गटाला लगावला आहे. त्यानंतर शिंदे यांनी उद्धव ठाकरेंचा जय गुजरात अशी घोषणा देतानाचा व्हिडिओ दाखवला. तसेच उबाठाच्या अधिकृत पेजवरील गुजराती भाषेतील पत्र दाखवले. त्याचसोबत आदित्य ठाकरे यांचे केम शोवरली पोस्टरही दाखवले. असा घणाघातही एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती केलेला आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या जय गुजरात या विधानावर तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.
शख्स अदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.